ओझरखेड कोशिंबाडा फाटा ते गुजरात हद्द खळबळाट अवस्था, खड्ड्यात रस्ता की रस्त्यावर खड्डा. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील गुजरात हद्द जाणाऱ्या रस्त्याची बिकट अवस्था झाली आहे. ओझरखेड ते गुजरात हद्द रस्ता हा रस्ता एक वर्षापूर्वी आदिवासी उपयोजना या योजनेतून मंजूर झालाय, तरी अजून या रस्त्याचे काम सुरू का करत नाही त्याचा सवाल केला जातोय. रस्त्यावर ठिकठिकाणी मोठे खड्डे आणि चऱ्या पडल्या. या रस्त्यावरून चालकांना, वाहनधारकासह नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. या भागातील नागरिकांच्या नाकी नऊ येत आहे. याचा त्रास सामान्य नागरिकांसह शाळेतील विद्यार्थ्यांना सहन करावा लागतोय. रस्त्यावर खड्डे की खड्ड्यात रस्ता हेच कळत नाही. त्यांच्या तोंडातून आपोआपच काय तो रस्ता काय ते खड्डे असे बोल बाहेर पडतात. रस्त्याची खळबळट अवस्था इतक्या मोठ्या प्रमाणात झाल्यानं नागरिकांना जीवाला देखील कारणीभूत ठरत आहे. या विभागाचे अधिकारी म्हणतात सारं काम ओके आहे अशी चर्चा सध्या परिसरात आहे. रस्ते बांधकाम व दुरुस्तीच्या नावाखाली अल्पावधीत रस्त्यांच्या चिंधड्या उडतात. साचलेल्या पाण्यामुळे रुग्णवाहिकांना देखील गावात पोहोचण्याचं कठीण झालंय. गरोदर महिलांसाठी आणि अपघातग्रस्त ग्रामस्थांसाठी रस्त्यांचा प्रवास करणं कठीण झालं. या रस्त्यात एका ठिकाणी मोहरीचं बांधकाम झालंय, ते अतिशय निकृष्ट दर्जाचं झालंय. ठेकेदार आणि प्रशासनाने यांच्याकडे गंभीरतेनं लक्ष न दिल्यास नागरिकांचा रोष उफाळून येण्याची शक्यता आहे. या रस्त्याचं त्वरित काम चालू करण्यात यावं, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा सामाजिक कार्यकर्ते मनोज वाजे, भाजप तालुका अध्यक्ष जयराम भुसारे यांच्यासह परिसरातील नागरिकांनी केला आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी जयेश राऊत, त्र्यंबकेश्वर.